हॅलो फ्रेंड्स, डिसेंबर मंथ संपत आला तरी देखील लाडकी बहीण योजनेचा पंधराशेचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. परंतु पंचवीस डिसेंबरपासून पंधराशेचा हप्ता देणं चालू झालं आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत सगळ्या लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचा पंधराशेचा हप्ता मिळून जाईल, असे एका न्यूजमध्ये अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जमा झाला होता, पण तेव्हाच दोन महिन्यांचा हप्ता जमा झाल्यामुळे आता फक्त डिसेंबरचा हप्ता जमा केला जात आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढच्या काळात सुरू राहील की नाही याबाबत मोठी चर्चा सुरू झाली होती. या संदर्भात सत्ताधारी व विरोधी पक्ष यांच्यात अनेक आरोप प्रत्यारोपही झाल्याचं पाहायला मिळालं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा करण्यास सुरुवात झाली आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात एक व्हिडिओ जारी करून माहिती दिली आहे. याशिवाय अदिती तटकरेंनी आधीच्या लाभार्थी महिलांच्या यादीत आता नव्या बारा लाख महिलांचा समावेश होणार असल्याचंही सांगितलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागण्याआधीच म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने राज्यात लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे म्हणजेच ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यांचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले होते. त्यामुळे निवडणुकांची पूर्ण प्रक्रिया संपल्यानंतर व राज्यात नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर फक्त डिसेंबरचा हप्ता येणं शिल्लक होतं. त्यामुळे सत्ता स्थापन केल्यानंतर लगेच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. नुकत्याच संपलेल्या विधानसभा अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेचा डिसेंबरचा हप्ता येत्या आठवड्याभरात जमा केला जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आता लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. डिसेंबर महिन्याच्या हप्त्यांच्या वितरणाची सुरुवात आजपासून सुरू होत आहे. साधारणपणे नऊ ऑक्टोबर आपण शेवटचं वितरण केलं होतं, तेव्हा जवळपास तेव्हा जवळपास दोन कोटी चौतीस लाखहून अधिक महिलांना आपण या योजनेचा लाभ दिला होता, अशी माहिती अदिती तटकरेंनी बुधवारी जारी केलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये आदिती तटकरेंनी लाभार्थी महिलांमध्ये जवळपास बारा लाख नव्या महिलांचा समावेश होणार असल्याची माहितीही दिली आहे. आज डिसेंबर अखेर हप्त्याचं वितरण करत असताना यात दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश आहेच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागलं होतं, त्यातल्या त्यातही ज्यांचं आधार सीडिंग झाले त्या लाभार्थी महिलांना सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण करत आहोत, असंही त्या म्हणाल्या. येत्या चार ते पाच दिवसात टप्प्याटप्प्याने आपण हे वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग नव्याने झालेल्या बारा लाखांपेक्षा जास्त महिलांना लाभाची सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवशी सदुसष्ट लाखाहून जास्त पहिल्या दिवशी सदुसष्ट लाखाहून जास्त महिलांना हप्त्याचं वितरण केले जाणार आहे. असंच उद्या, परवा आणि पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल.
आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याच्या तीन लाडक्या भावांच्या माध्यमातून मिळत आहे. पण या निधीचा आपल्या उद्योगधंद्यासाठी, आरोग्यासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी योग्य तो वापर करावा, असं आवाहनही आदित्य तटकरे यांनी केलं आहे.